नमस्कार. आज अ, जुन्नर तहसील कार्यालयामध्ये शिक्षण महर्षी अ, स्वर्गीय विलासजी तांबे तांबे सरांच्या स्मरणार्थ अ, विघ्नहर सहकारी साखर कारखाना संचालिका नीलमताई तांबे, आपले पुणे महानगरपालिकेचे स्थायी समिती अध्यक्ष विशाल तांबे आणि गजानन शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव वैभव तांबे यांनी आज आपल्या तहसील कार्यालयामध्ये एक अ, थंड पाण्याचा फिल्टर या ठिकाणी दिलेला आहे. कारण जुन कूलर तर आपण जर पाहिलं ना, या जुन्नरमध्ये तहसील कार्यालयामध्ये विविध भागातून तालुक्यातील लोक या ठिकाणी येत असतात, त्यांना पिण्याच्या पाण्याची सोय नव्हती. आ, वैभव सर, वैभव तांबे ज्यावेळेस अ, जुन्नर इथे तहसील कार्यालय झाले त्यावेळी मी त्यांना सहज म्हटलं म्हटलं वैभव सर, आपण अ, जरा एक अ, कूलर दिला तर बरं होईल. त्यांनी आमच्या शब्दाला लगेच मान देऊन आणि तहसीलदार साहेबांशी त्यांनी चर्चा केली. कारखान्यावर ज्यावेळेस भेट झाली तहसीलदार साहेबांशी न वैभव सरांशी, त्यावेळेस ते झाल्यानंतर त्यांनी आज म्हणजे काल या ठिकाणी कूलर पाठवून दिला आणि आज अ, साहेबांच्या हस्ते उद्घाटन करून आज तो पिण्याच्या लोकांना पिण्यासाठी खुला केलेला आहे. त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे आपण अ, जुन्नरमध्ये येणाऱ्या नागरिकांसाठी स्वच्छतागृह नव्हतं, स्वच्छतागृहाची पण सुविधा उपलब्ध झाली. अजूनही दोन कामे मी साहेबांना सुचवलेली आहे का आपल्या तहसील कार्यालयात ते जुन्नर तालुक्यातून विविध प्रकारचे नागरिक, शेतकरी या ठिकाणी येतात, तर बसायला या ठिकाणी एक उन्हा उन्हाचं आणि पावसाळ्याची वेटिंग शेड आणि एक आपल्या सगळ्या गाड्यात लागलेल्या असतात, एक इथं गाडी, एक तिकडं गाडी, एक म्हणजे अ, म्हणजे विद्रूप दिसतं. तर एक पार्किंग शेड झालं तर एक चांगलं आणि नवीन नाही, ते चार पाच वर्ष लागतील तोपर्यंत इथं जर झालं आणि ही बिल्डिंग पण राहील आणि ते पण लोक इथं पण बसतील.
नवीनच मोठ नवीनच नवीन मोठं ऑफिस होते.
ही एक मी तहसीलदार साहेबांकडे आज मागणी करतो. तहसीलदार साहेब नक्कीच त्याचा पाठपुरावा करून एक दोन महिन्यामध्ये आमदार साहेबांशी बोलून त्याचा पाठपुरावा करतील आणि जनतेसाठी उपलब्ध करून देतील, हीच मी अपेक्षा करतो.
त तहसील कार्यालयामध्ये थंड पाण्याचं कूलर याचा आज लोकार्पण सोहळा झालेला आहे. आपले आदरणीय तहसीलदार शेळके साहेब की खरोखर ते तालुक्यात आल्यापासून बऱ्याचशा गोष्टींमध्ये पॉझिटिव्ह बदल झाला आहे. सगळ्याच कामांमध्ये त्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद असतो. कुठल्याही गोष्टींचं म्हणजे गावाकडं गावाचं पर्यटन असेल किंवा गावामधले विविध प्रश्न असतील तिथं सर नेहमी अगदी आवर्जून कधीही फोन केला तर एका फोनवरती महिला भगिनींचे सुद्धा फोन उचलतात आणि बाकीच्या आमजनतेला तर ते कायमच उभे आहेत. तर त्यांच्या माध्यमातून आज लोकार्पण सोहळा झाला आहे आणि आमच्या गावचे म्हणजे माझे माहेरचे विलासरावजी तांबे कैलासवासी, तर आज त्यांच्या मुलाने म्हणजे वैभव शेठ आणि विशाल शेठ हे दोघंही माझे बंधू आज फक्त इथं आल्यानंतर यांनी सुचविल्यानंतर आज साहेबांनी लगेच ती गोष्ट त्यांच्या कानावरती फक्त पॉझिटिव्हली येस म्हटल्यानंतर त्यांनी लगेचच हा कूलर दिला आहे. आणि सरांचं काम तर वाखणण्याजोगं आहे. असेच जर तहसीलदार पूर्ण तालुका सगळ्याच जिल्ह्याला असे मिळत गेले आणि तालुक्याला मिळत गेले तर वाणी साहेब नक्कीच सगळ्यांचा विकास आणि बदल नक्कीच हे आहे.
सामान्य जनतेची कामं व्हावी अशी साहेबांकडनं अपेक्षा आहे.
नक्कीच साहेब तर कायम उभे आहेच आहेत प्रत्येक गोष्टीसाठी. आत्ताही त्यांनी म्हणजे बोलू नाही, माझ्याकडनं मोठा घास होईल की आता तर मध्येच इथे एक डंपर अडवलेला आहे आणि तुम्ही बघितलं असेल आत्ताच न्यूज झाली. अशा बऱ्याचशा गोष्टी साहेबांकडनं आहेत. पॉझिटिव्ह ऑपरेशन नक्कीच आहे, पण सामान्य जनतेने सुद्धा त्यांना तसाच प्रतिसाद द्यावा. साहेबांच्या मी मनस्वी सगळ्या नागरिकांच्या तर्फे आभार मानते.
सर, जुन्नर तहसील कचेरीमध्ये आज लोकांना थंड पाण्याची व्यवस्था झालेली आहे, लोक समाधान व्यक्त करतायत, तुम्ही काय सांगाल?
निश्चित कूलर म्हणजे याच्या बाबतीत मी सांगायचं झालं की आपला जो मुख्यमंत्री शंभर दिवस सात कलमी कार्यक्रम आहे त्याच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी सरांनी पहिल्या दिवसापासून की कार्यालयीन कामकाजाच्या ब विविध आमच्या नाविन्यपूर्ण योजना आहे, पण त्याचबरोबर की आपल्या ऑफिसमध्ये येणाऱ्या अभ्यागतांना की कार्यालय स्वच्छ असावे, तिथं झाडं म्हणजे वेगवेगळे तुम्ही झाडे लावा, सगळं स्वच्छता ठेवा, त्याचबरोबर लोकांना येणाऱ्या पिण्याच्या पाण्याची सुविधा आणि शौचालयांची सुविधा ह्या दोन गोष्टी करायचं सांगितलं होतं. त्याच्या अनुषंगाने आपण बघत असाल की या ठिकाणी आपण झाडं वगैरे स्वच्छता म्हणजे कार्यालयाचं पण पूर्वीचं स्वरूप आणि आताचं बदलून घेतलं आहे. आणि त्यामध्ये पिण्याच्या पाण्याचं आमच्या इथे या ठिकाणी आम्ही आपले जे थंड पाण्याचे जे कॅन्टर होते ते ठेवत होतो, परंतु हे असताना आपल्या इथलचे सामाजिक कार्यकर्ते शेतकरी संघटनेचे डोमसे साहेब त्यांनी ज्यावेळेस आम्हाला भेटले आणि मला म्हटले की सर मी सी एस आरमधनं कुणाकडनं तरी हे मिळवून देतो, तर त्यांनी त्यांच्या प्रयत्नातनं आणि त्यांनी केलेल्या आव्हानाच्या अनुषंगाने इमिजिएटली म्हणजे आपलेच इथं जे प्रगतशील शेतकरी जे असतील वैभव शेठ तांबे की त्यांनी पण म्हणजे काही मला पण न विचारता त्यांनी इमिजिएटली कूलर देतो म्हणून सांगितलं आणि मला हे समजलं तर त्या त्यांनी दोन दिवसात कूलरही पाठवला आणि तो आज इन्स्टॉल करून घेतला. त्या अनुषंगाने मी आपल्याला सांगतो की कार्यालयाच्या हे शंभर दिवस कृती आराखड्याच्या अनुषंगाने ज्या पद्धतीने कूलर या ठिकाणी बसला आहे त्या पद्धतीने आम्ही आता थंड पाण्याची व्यवस्था लोकांना केलीच आहे. परंतु त्याबरोबर आपलं हेही सांगतो की ह्याच शंभर दिवसाच्या कृती कार्यक्रमामध्ये म्हणजे फॅसिलेशन जे म्हणजे लोकांना ईज ऑफ सर्व्हिसमध्ये आपण जे की सामान्य माणसांचे जे काही छोटे मोठे कामं असतील की ते लवकरात लवकर व्हावे आणि त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा याच्या दृष्टीने आमच्या कार्यालयाचा आणि माझ्या पूर्ण जुन्नर टीमचा शंभर टक्के सहभाग असेल. त्या अनुषंगाने जास्तीत जास्त आम्ही लोकांना तात्काळ सेवा देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत.
सर, शिवनेरी शेतकरी संघटनेच्या पाठपुराव्यानंतर विशाल वैभव तांबे यांच्या दातृत्वानंतर इथं पिण्याच्या पाण्याची थंड पाण्याची सोय झाली. धन्यवाद. तुमचं कार्यालय मागच्या बाजूला गेलेले आहे, तहसीलदार खूप कडक आहेत, सर्वसामान्य माणूस तुम्हाला भेटायला घाबरतो. सर, तुम्ही काय आव्हान कराल?
नाही, मला म्हणजे माझं सकाळपासून आल्यानंतर दिवसभर माझे म्हणजे माझ्याकडं कोणी येऊन भेटू शकतं, म्हणजे कडक मी आहे परंतु तो कडक आमच्या प्रशासनासाठी आहे आणि ज्या ठिकाणी काही चुकीची कामं जर होत असेल तर त्यांच्यासाठी, परंतु जनसामान्य माणूस मला ऑफिसमध्येही भेटू शकतो आणि मला बरेचसे असे फोन येतात अननोन नंबर मी मॅक्झिमम जर काही कामात असेल तरच उचलत नाही, ते पण आलेला फोनला मी कॉल बॅक करण्याची मला सवय आहे. त्यामुळं शेतकऱ्या म्हणजे जेवढे काही माझ्याकडे लोकं येतात त्यांना मी शंभर टक्के भेटण्याचा प्रयत्न करतो. ऑफिसमध्येच नसेल कुठेही बाहेर बाहेर रस्त्याने जाताना वगैरे जरी मला कोणी भेटलं तर मला त्यात काही वाटत नाही, मी लोकांना भेटत राहतो. त्यामुळं कडक आहे ते आमच्या कार्यालयीन कामकाजासाठी आहे, परंतु जे काही सरळ मार्गाने किंवा जे कायद्याने होणाऱ्या कामासाठी आम्ही कायम तत्पर आहोत. मीच नाही तर आमच्या तहसीलमधले सर्वच टीम याच्यासाठी पॉझिटिव्हली अप्रोच आहे आमचा.
सर, हे पाणी फिल्टर करून लोकांना थंड करून मिळणार आहे. तुम्ही कधी पाणी पिऊन पाहिले का? पाण्याची क्वालिटी कशी?
आजच सकाळी ज्यावेळेस आम्ही उद्घाटन
लोकांनी कधी कोणी पाहिलं माहीत नाही. तुम्ही जर कॅमेरासमोर कळेल तरी आम्हाला की पाणी पिताय का ते.
नाही आ हो आम्ही सकाळी आज जे उद्घाटन केलं म्हणजे याच्यामध्ये आपले माजी जिल्हा परिषद अध्यक्ष देवराम लांडे होते, तेही स्वतः आणि आम्ही सगळ्यांनी पाणी पिऊन पाहिलं. परत एकदा तुमच्यासमोर आम्ही ते पाणी पिऊन दाखवतो.
मॅडम, पाण्याची टेस्ट कशी आहे?
अगदी स्वच्छ आणि निर्मळ जल. खरोखर सरकार आपल्या दारी म्हटलं तरी चालेल, तसे तहसीलदार आपल्या दारी, कुठेही कधीही आवाज मारा, सर नेहमी उपलब्ध असतात. अशी सगळी सेवा जर प्रशासनाने दिली तर नक्कीच सगळा कायापालट होईल.
सगळ्या विभागामध्ये अशीच अपेक्षा.
नक्कीच.
Thank you
आणि नीलमताई तांबे, विशाल शेठ तांबे, वैभव तांबे यांचं आम्ही सर्व शेतकरी संघटनेच्या वतीने, तहसील कार्यालयाच्या वतीने, भूमी
सर्व ग्रामस्थ,
निश्चित.
अभिलेखच्या वतीने, रजिस्टर ऑफिसच्या वतीने, सर्वांच्या सर्वसामान्य नागरिकांच्या वतीने मनापासून आभार मानतो का त्यांच्या त्यांच्यामुळे आज सगळ्यांना गारवा भेटलाय, थंडावा भेटलाय.
तमाम जुन्नर तालुका ग्रामस्थ नागरिक.
धन्यवाद.
thank you thank you.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.